बघा, फोर्टी आणि फोर्टी एट याचा आपल्याला HCF आणि LCM काढायचा आहे. ओके, तो कसा काढूया बघणार आहोत या ठिकाणी. तर पहिले फोर्टीचे फॅक्टर काढूया. ओके, प्राईम फॅक्टर. तर फोर्टीला कोणकोणत्या संख्येनं मल्टिपल होते बघूया. तर इथं आपण ट्वेंटी इंटू टू करूया म्हणजे फोर्टी होतील. मग ट्वेंटीला टेन इंटू टू करूया म्हणजे ते इथे मिळतील. मग इथं टेन कोणत्या टेबलमध्ये? फाईव्ह इंटू टू म्हणजे टेन आणि हे two into two as it is. Okay, बघा हे सगळेचे सगळे काय आहेत? प्राईम नंबर आहेत. म्हणजे फाईव्ह टू हे सगळे प्राईम नंबर आहेत. आता याच्यापेक्षा कमी याला लिहिता येणार नाही, म्हणजे आपण शेवटच्या स्टेप पर्यंत, फायनल स्टेप पर्यंत इथं पोहोचलेलो आहोत. ओके, आता फोर्टी एटचे फॅक्टर काढूया. तर फोर्टी एटचे फॅक्टर काढण्यासाठी आपल्याला प्राईम फॅक्टर, हा फोर्टी एटचे प्राईम फॅक्टर फाइंड आउट करायचे आहे. मग या ठिकाणी आपण ट्वेल्व फोरचा आहे की नाही, बार चौक अठ्ठेचाळीस, ट्वेल्व फोरचा फोर्टी एट. मग ट्वेल्वचे परत फॅक्टर टू फोर सुद्धा होतात. मग ट्वेल्वचे फोर इंटू थ्री आणि या फोरचे टू इंटू टू, मग या फोर सुद्धा होतील. मग two into two into three into two into two. Okay, आता बघा इथं थ्री टाइम आलेले आहेत टू. ओके, मग इथं सुद्धा हा टू टाइम आणि इथं वन टाइम हे आलेले आहेत. ओके, आपण काय करूया आता याला असेंडिंग ऑर्डर लिहायचं बाकी आहे. ओके, पहिले असेंडिंग ऑर्डर लिहून घेऊया. नाही लिहिलं तरी चालते, एकदा प्रॅक्टिस आहे की तुम्हाला येऊन जाते. ठीक आहे, तर इथं टू किती म्हणले आहे, तर इथं थ्री टाइम लिहा. इथं three time two into two into two. Okay, three time आले, इकडे सुद्धा आले आहे. आता उरले किती मग थ्री आणि टू आणि इकडे फाईव्ह. ओके, तर आता आपलं पहिले काय काढूया, HCF काढूया, एच सी एफ. तर HCF काय येणार आहेत बघा, इथं हे थ्री सारखे आहेत आणि इकडे हे सारखे आहेत. ओके, आणि अनकॉमन जर काढायचे असेल तर ते आपण थ्री इंटू टू असे काढूया. ओके, मग आता इथं टू इंटू टू म्हणजे two into two into two, two टूचा four, four टूचा eight, म्हणजे याचा HCF किती आला आहे, एट आला आहे. HCF किती आला, एट. म्हणजे फोर्टी आणि फोर्टी एट याला डिवाइड करणारा सर्वात मोठा जो काही संख्या अंक असणार आहे तो असणार आहे आठ, एट. ओके, आता LCM काढूया. तर LCM साठी आपण काय करतो की हा HCF जशाचा तसा two into two into two. Okay, आता पुढे अनकॉमन, तर अनकॉमन किती राहिलेला आहे, थ्री इंटू टू, म्हणजे हे अनकॉमन आहे. ओके, आणि यातला फाईव्ह हा अनकॉमन म्हणजे इथं मल्टिप्लायमध्ये, तर यांचं प्रोडक्ट आपल्याला माहित आहे किती आलेलं आहे, एट आलेलं आहे. एट इंटू थ्री टू चा सिक्स आणि इथं five, eight as it is आणि इथं सिक्स फाईव्हचा थर्टी. यांचं मल्टिप्लाय करा, एट थ्रीचा ट्वेंटी फोर आणि हा झिरो ऍज it is, म्हणजे LCM आलेला आहे टू हंड्रेड फोर्टी. LCM किती आलेला आहे, टू हंड्रेड फोर्टी. ओके, बघा, या ठिकाणी आता आपल्याला दोनचं LCM काढायचं आहे आणि HCF काढायचा आहे. तर पहिले ट्वेंटी फोर ट्वेंटी फोरचे फॅक्टर काढूया. तर ट्वेंटी फोरचे फॅक्टर जर आपण काढले, म्हणजे इथं लिहूया ट्वेंटी फोर आणि ट्वेंटी फोरचे फॅक्टर, तर ते twelve into two. Okay, common factor ते इथं six into two into two, तर याचे होतील three into two into two into two. ही झाली इथं कॉमन फॅक्टर. ओके, मग three into two into two into two. मग इथं याला असेंडिंग ऑर्डरने लिहून घेऊ. मग two into two into two into three. Okay, three टूचा six, six टूचा twelve, twelve टूचा twenty four. म्हणजे हे असेंडिंग ऑर्डर लिहिले. आता घेऊया फिफ्टी टू. तर फिफ्टी टू चे फॅक्टर कसे होतात ते बघूया. फिफ्टी टू किती कोणत्या टेबल होतात? तर या ठिकाणी फिफ्टी टू हे येतील ट्वेंटी सिक्सच्या, म्हणजे ट्वेंटी सिक्स इंटू टू, सव्वीस दोन्ही बावन्न. ओके, ट्वेंटी सिक्स टूचा फिफ्टी टू. नंतर ट्वेंटी सिक्सचे factor thirteen into two into two. Okay, आता याच्यामध्ये बघा, याला असेंडिंग ऑर्डर लिहून घेऊया. Two into two into thirteen. Okay, ascending order लिहिलं. तर आता याच्यामध्ये कॉमन काय काय आहे, कोणकोणते सारखे आहे? तर याच्यामध्ये फक्त टू इंटू टू हे सारखे आहे, बाकीचे डिफरंट आहेत. मग टू इंटू टू सारखे आहेत, त्याचं HCF किती येईल? मग HCF येईल याचा two into two, two into two four, म्हणजे फोर झाला या ठिकाणी HCF. काय झाला? Four HCF. आता आपण LCM करूया. तर LCM करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? कॉमन फॅक्टर आणि अनकॉमन फॅक्टर या दोघांचं प्रोडक्ट, मल्टिप्लिकेशन, गुणाकार. मग इथं हे HCF ऍज it is लिहायचा जशाच्या तसा. ओके, झालं. मग इंटू, आता याच्यामध्ये अनकॉमन थर्टीन इंटू, आता याच्यामध्ये अनकॉमन टू इंटू थ्री, मग हा two into three, two into three करा मल्टिप्लिकेशन जोड्या करून. हा फोर, हा इथं ट्वेंटी सिक्स आणि या ठिकाणी हा इथं थ्री. तर या ठिकाणी फोर थ्रीचा ट्वेल्व, म्हणजे ट्वेल्व इंटू ट्वेंटी सिक्स असं मल्टिप्लिकेशन करावं लागेल. तर ट्वेल्व इंटू सिक्स म्हणजे बासष्ट बहात्तर, म्हणजे seventy two, two seven carry, twelve टूचा twenty four, twenty four आणि सेव्हन हे होते थर्टी वन, म्हणजे थ्री हंड्रेड ट्वेल्व. या ठिकाणी थ्री हंड्रेड ट्वेल्व काय झालं आहे? L C M, L C M three hundred twelve आणि H C F four. Okay, मग सिमिलरली इथं बघूया सिक्स्टी आणि एटी फोरचा. तर सिक्स्टी इथे लिहून घेऊ आणि सिक्स्टीचे फॅक्टर बघा, फिफ्टीन इंटू फोर आहे की नाही, पंधरा चौक साठ, फिफ्टीन फोरचा सिक्स्टी. मग इथं फिफ्टीनचे आणि टू चे परत फॅक्टर होतात, तर इथं थ्री इंटू फाईव्ह आणि इथं टू इंटू टू. या फोरचे फॅक्टर टू इंटू टू आणि फिफ्टीनचे फॅक्टर थ्री इंटू फाईव्ह. मग आता हे सगळे अनकॉमन आहे, म्हणजे सॉरी प्राईम फॅक्टर आहे. मग प्राईम फॅक्टर आहे त्याला असेंडिंग ऑर्डर लिहून घेऊ. तर two into two into three into five झाले. आता एटी फोरचे घेऊ. तर एटी फोरचे फॅक्टर बघूया, प्राईम फॅक्टर कुठे येतात? तर एटी फोर कोणत्या टेबल होतो?
ऑब्विसली सांगा कितीच्या? फोर्टीन सिक्सचा येते का? चौदा सक चौदा पंचे सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी. ओके, किंवा मग आपण बारा साती चौऱ्याऐंशी असे म्हणू शकतो. तर ट्वेल्व सेव्हनचा असंही करू शकतो, ट्वेल्व इंटू सेव्हन, किंवा कोणी याला फोर्टीन इंटू सिक्स असंही करता येईल. ओके, दोन पैकी एक. तर लहान घ्यायचं ट्वेल्व, ट्वेल्वचे factor three into four into seven. आता सेव्हन ऑलरेडी प्राईम नंबर आहे म्हणजे याचे फॅक्टर होणार नाहीत, पण फोरचे होतात, म्हणून three into two into two into seven. मग इथं असेंडिंग ऑर्डर लिहूया two into two into three into seven. Okay, हे झाले असेंडिंग ऑर्डरचे प्राईम फॅक्टर. आता याचा आपला H C F find out करायचा आहे. काय फाइंड आउट करायचं आहे? H C F. आता याच्यामध्ये हे फॅक्टर काढल्यानंतर याच्यामध्ये कॉमन बघा काय, बघा टू इंटू थ्री हे सारखे सगळे सारखे आहेत की नाही, हे सारखे आहेत. तर हे एकदा लिहून घ्यायचे two into two into three, two two चा फोर आणि फोर थ्रीचा ट्वेल्व, म्हणजे HCF किती मिळाला? HCF मिळाला ट्वेल्व. आता LCM काढूया. LCM साठी आपण HCF जसे तसा लिहितो, two into two into three into, आता अनकॉमन फॅक्टर याच्यामध्ये आहे सेवन आणि वरच्या याच्यामध्ये अनकॉमन फॅक्टर कोणता आहे? फाईव्ह. ओके, फाईव्ह. तर इथं हा तर माहित आपल्याला किती आलेला आहे, हा आलेला आहे ट्वेल्व. ओके, टू टू चा फोर, फोर थ्रीचा ट्वेल्व आणि इथं सेवन फाईव्हचा थर्टी फाईव्ह, पस्तीस, सत्तर पाच, ट्वेल्व फाईव्हचा सिक्स्टी सिक्स कॅरी, ट्वेल्व थ्रीचा थर्टी सिक्स, थर्टी सिक्स आणि सिक्स फोर्टी टू, म्हणजे फोर हंड्रेड ट्वेंटी या ठिकाणी आलेला आहे आपला LCM. तर अशा प्रकारे आपण HCF आणि LCM काढणं या ठिकाणी शिकलेलो आहोत. ओके, ठीक आहे.